ऊन आहे ना सोलापूरमध्ये, तर हे माझ्या मावश्या, परत मामी, बहिणी सगळे हालत बरं का. उन्हाचा विचार केला नाही हो काही. माझी लहान बघा परी ही तिकडे उन्हाचा.
हार घेऊ दे हार.
जय भीम सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा हा माझा ब्लॉग खूपच स्पेशल आणि भारी होणार आहे आणि तुम्ही ना हा माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि खरं तर माझा आज बड्डे आहे आणि त्यानिमित्ताने ही आमची पूर्ण फॅमिली आहे बघा. ही माझी बहीण आहे, पाठीमागे बहिणीचा मुलगा, तिकडे बहीण आहे आणि बहिणीची मुलगी बघा, ही प्रज्ञा, ही मामाची मुलगी पलीकडे बसली आहे आणि पुढे आहे. मला मी दाखवते पुढे गेल्यावरती, कारण गाडीमध्ये खूप गर्दी झाली आहे, बसता येत नाही आणि सोलापूरमध्ये गरमी खूप आहे आणि गरमीमध्ये आम्ही शेतामध्ये माझा बड्डे ठेवला आहे माझ्या मिस्टरांनी, तर खूपच भारी वाटणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला माझे सर्व नातेवाईक दिसणार आहेत. तर तुम्ही हा माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता थोड्या वेळातच आम्ही पोहोचू शेतामध्ये, मला मी दाखवते पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत बाय.
म्हणणं घ्या तिथनं बाहेर ना.
तिथं बाबासाहेब पुतळ्यापाशी काढ म्हणतात.
भरपूर ऊन लागलंय, बघितलं का बघ. बड्डे निमित्त माझ्या मिस्टरांनी सोलापूरमध्ये माझा बड्डे खूपच मोठा सेलिब्रेशन करत आहेत आणि आमची पूर्ण सोलापूरची फॅमिली, नातेवाईक भरपूर आहेत आणि मी तुम्हाला प्रत्येक नातेवाईकाची भेट मला मी आज घालून देणार आहे आणि तुम्ही माझे नातेवाईक बघू शकताय माझ्या ब्लॉगमध्ये. त्यामुळे माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला माहिती पडेल. आणि मी आता ढाब्यावरती आले आहे तिर्या इथे, सोलापूरच्या पुढे तिर्या इथे आहे ढाबा, तिथे माझ्या मावशीचा ढाबा आहे. तर आता थोड्याच वेळात चालू होणार आहे मस्त कार्यक्रम बिर्याणीचा. तर बघा तुम्ही माझा शेवटपर्यंत ब्लॉग. तर आम्ही आता उतरलो आहे गाडीच्या खालून. आता आम्ही थेट चाललो आहे आमच्या मावशीच्या इथे. कोणता? तिरे तिरेगाव इथे आम्ही आलो आहे आणि आता लाईट पण गेली आहे तिथे आणि माझ्या नवऱ्याने केक पण आणला आहे.
तिरेगाव.
आता ह्या गरमीमध्ये केकाची कशी वाट लागते ते माहिती नाही, तुम्हाला मी दाखवते. चला तर मग. हे बघा, हे घर आहे, पत्र्याचं शेड आहे. लाईट पण गेली आहे आणि केक पण आहे. बघू आता काय काय होतं ते नशीब. चला तर मग भेटू आपण. केक आम्ही इथं आणलो आहे, पण आता इथे कसं लाईटचं आहे, पण इथे फ्रीज नसल्यामुळे माझ्या मावशीच्या घरात, तर माझा भाऊ दुसरीकडे ठेवायला चालले आहेत केक.
मला येत नाही बरं का, मी कसं कसं करायला.
जॉईंट करते.
ते वरचं पातेलं काढून ते
पप्पा गेला त्यांना आणायला आईला.
तिने बिर्याणी करायला, आपण शिरा तर चाराव पहिलं गोड गोड.
थंड झाला, गरम गरम लय छान लागला. पळतच दिला ह्यांनी आला शिरा करून बसले होते.
शिकायला? हे असं शिकवले का? उन्हात ठेव मला.
ए ते पुन्हा कुठं आहे? अहो, बोलवा तिथं झाडाखाली.
बाहेर येण्याचं का चालायला येत नाही.
किती भारी आहे, मस्त एकदम.
वाऱ्या सावधानात. ए जरा हे करा, द्या एकमेकाला. हा. माईला ये म्हणा.
ते धरून आणावं लागेल. ते आलं नाही.
प्रज्ञात पोरग काय म्हणते, लय भारी शिरा केलीच, पार्सल द्या.
असं पण वाटलं.
तो पहिला मग असं होत नाही दोघेचा. तुझं घेते, खा इथं बसून.
कॅमेरामॅन दुसरा चेंज केलीस.
तू नव्हताच की, मग काय करू?
घे की बघ तू.
ते लेकरू काढायला. खाऊ दे.
खाऊ दे की काय?
ए, बघ इकडं.
नाही काय?
ती गेली का पहिलाचा? बोल ना श्रावस्ती थोडं माझ्याविषयी. हा.
ज्योती मावशीचा बर्थडे आहे, त्यानिमित्त आम्ही इथं फिरायला आलो. शिरा केले त्यांनी तर मस्त मस्त छान.
तुम्ही पण या खायला.
तुम्ही पण शिरा खायला.
घरातलं बघून ते काढते.
ह्यांना दिली नाही ती बारक्यांना.
तिकडे जा ना, तू दिसतोय.
वाल्या त्या खाली मगासारखं टाकू नको.
ए बसून खा.
कुणाला देऊ अजून?
सगळे शिऱ्यावर तुटून पडले ते बघा बघा. आले आले, मस्त झाला शिरा. तुम्ही घे मामा.
नाही ये माझी येतो माझी मी.
द्या ना.
ए इकडे तू ये, ये,
हा, धरा तुम्ही खावा. हो, तुम्हाला धरा की.
ठीक आहे त्यांना.
जय भीम.
ही माझी माया आहे. माझी माय माझ्या बर्थडे निमित्त मला काही दोन शब्द सांगणार आहे. हा, बोल, सांग के.
सांगणार की
हा, बोल.
बर्थडे
हा, बोल दे इकडं करा अजून. पहिलं तू काय म्हणलीस, मी येत ना म्हणलीस का नाही? आणि मग मध्येच गाडीत बसलीस.
नाही, तयार हो म्हणल्यावर तयार होऊन रोडला बसले.
हा. पहिलं मी हिला चल म्हटल्यावरती नको म्हणली, नंतर आले. मग जाऊ दे मला, सगळेच येऊ दे आपण, म्हणून आम्ही आलो सगळे बर्थडेला. मग माईला पण घेऊन आम्ही आलो, आहे का नाही?
बड्डेला घेऊन आले मुंबईचे नात, बड्डेला घेऊन आले रे. बघ एवढं वनात, बापरे.
गाडीमध्ये आले की बसून का उन्हातून आली तुला?
गाडीत बसून वनात मित्र करायचं.
कॉमेडी म्हणून.
आहे का नाही? मग घरामध्ये गरम झालं असतं म्हणून आपण इथं पब्लिक केलं.
बरं केलं बाई, चांगलं.
गेल्या वर्षी माझा बर्थडे कधी होता? 23लाच होता, पण जयंती बी होती आपली 23 तारखेला, त्याच्यामुळे ते कॅन्सल केलं.
हा.
हा.
या वर्षी भारी करला.
म्हणून म्हणलं ह्या वर्षी करा म्हटलं आता.
ह्या वर्षी लय भारी केलं तुझा बर्थडे.
आज 21 तारखेला जयंती ना आपला 23ला बर्थडे.
शांत राहत जावा, जास्त बोलू नको, शांत राहत जावा.
आता हिनं माझं सगळं सांगितलं याच्यावर.
ए ए, राहू दे बस आता, ही आजीचा घे बस.
हा हा.
तिकडे जा मामाचा.
अरे उठ ना. मामाचं डोकं हल्लंय का तरी मामा तुम्हाला सांग.
स्वयंपाकचं सांग म्हणा.
माझ्या मावशीला बिर्याणी करायला आम्ही आणलो आहे. म्हणजे आचार्य बी आहे ना, म्हणजे मावशी बी आहे आणि बिर्याणी एक नंबर करते आहे. तुम्ही खरंच या इथं सोलापूर, तुम्ही जवळजवळ कुठे असतील.
बिर्याणी म्हणा.
हा, होय की मग, बरोबर आहे.
50 किलो, 50 किलो तांदूळ, 50 किलो मटण आणून बिर्याणी बनवायला.
हा. आता ते मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओ बनवायचा पण दाखवणार आहे व्हिडिओ आम्ही कसं बनवते मावशी काय नाही. तुम्ही पण शिकून घ्या कसं करायचं ते.
चौघी लेकीमध्ये तो लय भारी आहेस बाबा.
बोल बोल.
काय बोलू ग, भारी आहेस की मोप.
येऊन आणि सगळं बड्डेचं पण ठरवून बड्डे करून तयारीत आहे.
बरोबर, असंच बोलली बघ.
चुल मांडायला दाखवा लाव.
हा, बोल की थोडं.
होय.
इथली इथं होते मग तिकडं का मांडाली मावशी चूल?
नको म्हणाला शंकर.
इथं गरम लागते पण तिकडं.
मुंग्या लय झाले त्या बाबा चावाले.
आई लय मुंग्या दुराने
हा, काय काम आहे आता?
खाणाऱ्या दोघी खाणाऱ्या किती जण? 50 जण. जा तिकडं. टोपी तुला आले, टोपीच घातला नाही.
याच्यावरच करायला लागणार आहे, गॅसचं काय भरोसा नाही.
नाही, ह्याच्यावर करायचंय. ह्याच्यावर करायचंय.
चालू आहे, लीक झाला की बघून तुझं पाणी हा इकडे.
अर्ध टाकतोय, अर्ध खातोय.
गेमधले
हा, लाव लाव, मोठे मोठे लाव ग.
हे बघा, आमची बिर्याणी बनवून तयार झाली आहे. हे बघा बघा, तुम्हाला मधलं दाखवते मी. हे बघा बहीण, हे बघा, या वावरामध्ये आता डीजे लागणार आहे. डीजे आणाय गेल्यात. डीजे लावल्यावर तुम्हाला मी दाखवते पुढचा ब्लॉग.
अहो काय, आमच्या दोन मावशांनी बिर्याणी बनवल्यात आणि सगळे जेवण झाल्यावरती मग आता हे दोघी बहिणी जेवा लागल्या त्या बघा. हा बघा, हा का. ए निवांत जेव मावशे, बघ. खाऊ खाऊ तर द्या ग बाय आम्हाला म्हणा.
अगं बाई, बघ आता.
मामा, निवांत जेव. कधी वाजून
नाही बरोबर.
हा.
दिले बरोबर बरोबर दिले.
कशी झाली बिर्याणी?
एक नंबर झाले.
एक नंबर. बघ इकडं कस का लागल म्हणून बघा. नाही बरं का. खरं तर खूपच छान बड्डे झाला आहे माझा आणि असं बड्डे खरंच नशिबान लोकांनाच भेटतो आणि ते मला भेटलं आहे, कारण की माझी पूर्ण फॅमिली आहे इथे सोलापूर तिऱ्यामध्ये आम्ही बड्डे करत आहोत. हे माझं बड्डे सरप्राईज म्हणजे मला नेहमी लक्षामध्ये राहील. खूप नवऱ्याने मला मोठं सरप्राईज दिला आहे. तर फर्स्ट टाईम माझा बड्डे खरंच खूपच भारी झाला आहे आणि ना असा बड्डे मी माझा कधीच झाला नाही आणि खूपच यादगार बड्डे राहणार आहे. माझी बहीण किती हसायला लागल्या.